आदिवासी समाजात वाघदेवतेच्या पूजेसह धिंडवाडीची परंपरा कायम. डोंगरदऱ्यातील निसर्गपूजक आदिवासी समाज आजही आपली संस्कृती, परंपरा आणि रूढी जपून ठेवण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. या आदिवासी समाजाचा मुख्य व्यवसाय शेती, शेतमजुरी आणि पशुपालन हा असून गाईगुरे, शेळ्या हे त्यांच्या उपजीविकेचे महत्त्वाचे साधन आहे. आदिवासी समाजात गाईगुरांना लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. प्रत्येक वर्षी वसुबारसच्या दिवशी आदिवासी समाजात वाघ बारस साजरी केली जाते. या दिवशी सर्वप्रथम वाघ देवतेची पूजा केली जाते आणि नंतर गाईगुरांची पूजा करून त्यांना तुपाचा दिवा दाखविला जातो. या पूजेमागील उद्देश म्हणजे जंगलातील हिंस्त्र पशुपासून गाईगुरांचे रक्षण व्हावे हा आहे. दिवाळीची सुरुवातच आदिवासी समाजात वाघ देवतेच्या पूजेनं होते. दिवाळीच्या पाच दिवस आधीपासूनच आदिवासी बांधवांची दिवाळी साजरी होऊ लागते. गावातील गुराखी एकत्र येऊन भोपळ्यातून तयार केलेल्या तेलाच्या दिव्याला मोड व झेंडूच्या फुलांनी सजवतात. दिव्याला धिंडवाडीचा दिवा म्हटले जाते. यानंतर हे गुराखी गावागावात, शहरी भागातील घराघरात जाऊन धिंडवाडीची गाणी गातात. ते घरात व गोठ्यात जाऊन गोमूत्र शिंपडून पवित्र करतात आणि धिंडवाडीचा दिवा ओवाळतात. एवढी महिला दिव्याला तेल वाहतात, तसेच गुराख्यांना भात, नागली, तांदूळ आणि अन्नधान्य देतात. अलीकडील काळात फराळ व रोख पैसे देण्याची प्रथा देखील आहे. धिंडवाडी मागण्याचा उद्देश म्हणजे लक्ष्मीची कृपा लाभावी, सुखसमृद्धी यावी आणि पूर्वजांची परंपरा अबाधित राहावी हा आहे. आजही शहरात स्थलांतरित झालेल्या अनेक आदिवासी बांधवांनी ही परंपरा जोपासलेली आहे. दिवाळी संपल्यानंतर या गुराख्यांकडून एकत्रित केलेले धान्य व तेल वापरून सर्वजण मिळून वनभोजन करतात. आदिवासी समाजाची ही धिंडवाडी परंपरा केवळ श्रद्धेचे प्रतीक नसून निसर्ग, संस्कृती आणि सामूहिक ऐक्याचे दर्शन घडविणारे आहे. लोकशाही एटीन न्यूज ॲडिशनल संपादक खुशाल देवरे, कळवण.
नमस्कार, आपलं गिरणा वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे.
राम राम.
आपण हे दिवाळी ही का मा मागतात?
पाच दिवस ना आम्ही गाव मागतो आणि आई कणी आडावडी करतो ना आमना आई वाघदेव नागदेव यसनी आम्हाला पूजा करावा लागेल. आमन गाई गोधन यसनी जपन करण्यासाठी आम्ही वाघदेव नागदेव न्याय वर्षातून दिवाळी पहिले वाघ वसुबारशी वसुबारशी ते निमित्त आम्ही त्या आडावडी करवा तसे आम्ही हाय पूजा करतो. आणि आई मूळ उपटी आणतो, आहे मूळ ना सकाळी आणतो, ते नाही दिवाळी बनवतो. त्याला अशा आपण दररोज एक एक नागना अशा फण आम्ही बनवी आणि पाच दिवस ते नागना फण बनवीन. पाच दिवस आम्ही गाव मागतो. अशा पाच गावा मागतो आम्ही दररोज एक गाव, दररोज एक गाव, अशा पाच दिवस गाव मागतो. आडावडील मागतो ना मग तशा आम्ही मागतोच तशा.
आणि पाच दिवस मागाना म्हणजे आम्ही ती दक्षिणा बिक्षणा म्हणून नाही, पण त्यांना ती तेल जळावा म्हणून अशा तऱ्हेने आम्हाला मग त्या लोक देता काही जी जी ती आणि मग ती आम्ही दक्षिणा शिकारी गेलो आणि पाच दिवस आम्ही आई दिनवाळी माग.
तुम्हाला वाटतं का हे नवीन पिढी हीच परंपरा टिकवेल असं?
मग वाटतं म्हणूनच ते चला जाई समजल्या पाहिजे काढावरील करवा या कर आम्ही आम्हाला करवा लागेल, म्हणजे सगळा पोराबाळा आम्हाला सगळा करते ना.